Ajit pawar हे Sharad pawar यांना सोडून गेले तेव्हापासून अजित पवार यांच्या त्या घड्याळात म्हणजेच जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह आहे त्यात दहा वाजून दहा वाजलेले असतात, पण अजित पवार यांच्या घड्याळात बारा वाजवण्याची तयारी सुरू झालेली आहे का किंवा त्यांच्यावरती वेळ आली आहे का? अजित पवार यांचेच बारा वाजवण्याची प्लॅनिंग सुरू आहे का? दर पंधरा दिवसाला वीस दिवसाला कोणी ना कोणीतरी मंत्री डॅमेज होतोय, पंधरा वीस दिवसाला एखादा आमदार कोणतं ना कोणतं प्रकरण बाहेर येत आहे. सुरुवातीला माणिकराव कोकाटे, छगन भुजबळ, मुंडे यांची प्रकरणं काढून पहा, वादग्रस्त विधानं कोणत्या ना कोणत्या मॅटरमध्ये यांचं नाव जोडल्या जात होतं, हे सगळे अडकत चाललेले आहेत. सूरज चव्हाण यांच्यावर यांनी विजय घाडगे पाटलांवर केलेला हल्ला, या हल्ल्याचा सुद्धा मोठी चर्चा झाली होती. मराठा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न असेल आणि त्यावर अजित पवार यांनी घेतलेली भूमिका मुळे मराठा समाजही जातोय आणि ओबीसीही जातोय असं होत नाहीये का? आणि त्यांचे पुत्र Parth pawar यांचं नाव सरकारी जमीन घोटाळ्याशी जोडणं जाणं, महारवतनाच्या सरकारी जमिनीचा घोळ नेमका काय आहे, हे सगळं कोण बाहेर काढत आहे, हे आतून होत आहे की कोणी बाहेरून काम करत आहे, हे सगळं Devendra fadnavisच घडून आणत आहेत का? अजित पवार यांचे पंख छाटत आहेत का? हा युतीतील अंतर्गत कलह आहे का? Eknath shinde यांचे मंत्री, नंतर भाजपचे मंत्री आणि अजित पवार यांच्या पुत्राचं नाव येणं हा अंतर्गत कलहाचं लक्षण आहे का? अजित पवार Sharad pawar यांना सोडून गेले तेव्हापासून अजित पवारांना गळती लागली आहे का? नेमकं प्रकरण काहीही असो, अजित पवार डॅमेज होत चाललेले आहेत. ओबीसी, मराठा आणि महारवतनाच्या जमिनीच्या व्यवहारामुळे, आरोपांमुळे महार लांब जात आहेत. हे नेमकं कोण घडवतंय? अजित पवार यांचे पंख छाटण्यासाठी Devendra fadnavisच हे घडवून आणत आहेत की Eknath shinde हे करत आहेत? शिंदेंना स्पर्धा नको म्हणून, कारण विधानसभेचा निकाल लागला तेव्हा Eknath shinde यांना मुख्यमंत्रीपद हवा असल्याच्या चर्चा जोर धरत होत्या, त्यानंतर गृहमंत्रीपद पाहिजे असल्याच्या देखील चर्चा होत होत्या, म्हणून हे शिंदे घडवत आहेत का? खुद्द Sharad pawar हे घडवून आणत आहेत का? नेमकं प्रकरण काय आहे? एवढं मात्र नक्की आहे, प्रकरण काहीही असो, बाहेर कोणीही काढत असो, अजित पवार यांच्या प्रतिमा जी आहे ती डागाळली जात आहे आणि त्यांच्या पक्षाची प्रतिमा सुद्धा डागाळली जात आहे. त्यांचे पुत्र Parth pawar यांचं सरकारी महारवतनाच्या जमिनीच्या व्यवहाराशी नाव बाहेर येणं, जिची पॉवर ऑफ अटर्नी शीतल तेजवानी यांनी घे-, करून घेतलेली होती आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण नेमकं बाहेर कोणी काढलेलं आहे, या सगळ्या गोष्टी अजित पवार यांच्या अंगलट येत आहेत. अजित पवार यांनी Sharad pawar यांना सोडून आ-, युती सरकारमध्ये शिवसेना राष्ट्रवादी गटामध्ये सामील होऊन सत्ता मिळवली, मात्र त्यानंतर त्यांच्या पक्षात आणि मंत्रिमंडळात वारंवार वादग्रस्त घडामोडी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या घटनांमुळे अजित पवार यांच्या घड्याळातील वेळ म्हणजेच त्यांच्यावर बारा वाजण्याची वेळ येत आहे का किंवा ती आणली जात आहे का? अजित पवारांना हळूहळू त्यांचं राजकीय वजन कमी करण्याचे प्रयत्न चालू झालेले आहेत का? हे सगळे प्रश्न आता निर्माण झालेले आहेत. सध्या परिस्थितीमध्ये अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी गटावर आरोप, मंत्र्यांची वादग्रस्त विधानं, विविध घोटाळ्यांचे आरोप, समाजातील तणाव वाढत जाणं, हे सगळं अनेकांनी हा सवाल विचारला आहे की अजित पवारांना डावलण्याचा किंवा अजित पवारांना डॅमेज करण्याचा हा एक प्रयत्न आहे का? अजित पवार यांच्या गटातील दर पंधरा वीस दिवसांनी एक मंत्री वादात येतो आणि त्यांच्या विरुद्ध काही ना काही प्रकरण बाहेर येतं. माणिकराव कोकाटे, छगन भुजबळ, मुंडे, सूरज चव्हाण, विजय घाटगे पाटील यांच्यावर झालेला हल्ला, त्याची सुद्धा चर्चा बरीच मोठ्या प्रमाणामध्ये झालेली होती. ही सगळी प्रकरणं जोर धरत आहेत. मराठा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न असेल, अजित पवार यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे सगळं अजित पवार यांच्या पक्षाची प्रतिमा किंवा त्यांची ती डागाळल्या जात आहे का? महारवतनाच्या सरकारी जमिनीचा व्यवहार असेल, अजित पवार यांचे पुत्र Parth pawar यांच्या नावाशी जमीन घोटाळ्याचे आरोप जोडले गेले, ज्यामुळे महार समाज सुद्धा त्यांच्यापासून, त्यांच्या पक्षापासून दूर जाईल. कोणीतरी हे सगळी प्रकरणं बाहेर काढत आहे का? आरोप काय आहेत? ही अंतर्गत कुरघोडी आहे की बाहेरील डाव आहे? पक्षात सुरू असलेले आरोप आणि वादग्रस्त प्रकरणांमागे नेमकं कोणाचा हात आहे? Devdendra fadnavisच यांचा हा डाव आहे का? एक Devdendra fadnvis हे भाजपचे हित जपत आहेत. अजित पवार यांचे पंख छाटण्याच्या उद्दिष्ट ठेवून हे सर्व खेळी ते आखत आहेत का? ते डाव टाकत आहेत का? Eknath shinde यांनी सुद्धा हे सगळं घडवून आणत आहेत का? कारण की Eknath शिंदेंना स्पर्धा नको म्हणून ते हे करत आहेत का? म्हणजे आतल्या गोष्टी बाहेर आणणं असेल, नेमकं प्रकरण काहीही असो, मुख्यमंत्री पदाच्या आणि गृह खात्याच्या स्पर्धेमुळे Eknath shinde हेही अजित पवार यांच्या गटाला कमकुवत करण्यासाठी डावपेच आखत आहेत का? पक्षांतर्गत दुही काही आरोप हे राष्ट्रवादीच्या आतल्या बाजूने होत आहेत तर काही बाहेरून सुद्धा होत आहेत. Sharad pawar यांचा गट अथवा पक्षातील कार्यकर्ते हे मुद्दामून गोष्टी बाहेर काढत आहेत असाही संशय अनेकांनी व्यक्त केलेला आहे. अजित पवार यांची राजकीय गळती लागलेली आहे का? वादग्रस्त मंत्री, घोटाळ्याची प्रकरणं, ही सगळी मालिका ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटासाठी मोठी प्रतिमा ध्वनी झालेली आहे. त्यांची प्रतिमा, त्यांच्या पक्षाची प्रतिमा डागाळली जात आहे आणि सत्ता असताना सतत नव्या मुद्द्यावर आरोप होणं म्हणजेच गळती लागणं, समाजातील तणाव, मराठा ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावर घेतलेली भूमिका यांच्या गटासाठी नकारात्मक ठरत नाहीये का? Parth pawar प्रकरण असेल, Parth pawar यांच्या जमिनीच्या घोटाळ्याशी नाव जोडलं जाणं, ते बाहेर येणं, हे सगळं कोण घडवून आणत आहे? युतीतील अंतर्गत कलह, अंतर्गत संघर्ष या गटामध्ये प्रामुख्यानं नेमकं काय होत आहे? सध्या अजित पवार यांच्या गटाला सतत या संघर्षाचा, आरोपाचा किंवा दर पंधरा वीस दिवसाला मंत्री वादात येणं किंवा त्यांच्या पक्षाचा कोणीतरी आमदार वादात येणं किंवा काही ना काहीतरी प्रकरण बाहेर येणं, हा सगळा पक्षाच्या अंतर्गत खेळीमुळे यामुळे हे होत आहे का? राजकीय ताकद गमावण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे का? तुम्हाला नेमकं काय वाटतं या प्रकरणाबद्दल ते या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा.